अवादा कंपनी आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये दोन कोटी रुपयाच्या खंडणी संदर्भात डील झाली होती आणि याची मध्यस्थी नितीन बिक्कड यांनी केली होती असा आरोप काल भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी एका सभेत केला. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी नितीन बिक्कड स्वतः आहेत, ते राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी देखील आहेत ज्यांच्यावर आरोप होतोय. जे काही आरोप काल सुरेश धस यांनी केले, काही तारखांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आवादा कंपनीकडनं पैसे उकळण्यासाठी आधी स्वतःच्या पायावरती गोळी मारून घेतली, त्यानंतर हे प्रकरण उच्च न्यायालयापर्यंत गेलं होतं असा आरोप तुमच्यावरती केला. नेमकं हे प्रकरण काय आहे?
हो, आवादा कंपनी ही आता एक वर्षामध्ये आलेली. माझ्या माझ्यावर गोळी नव्हती लागली माझ्या पा पायावर, माझ्यावर गाडीवर फायरिंग झाली होती. ती झाली ती घटना झाली कमीत कमी दोन वर्ष आणि आवादा कंपनी आली आहे ती एक वर्षामध्ये. ते त्यात काही तथ्य नाही आहे, ती पण खोटी बातमी आहे.
ज्यावेळी त्या गोळीबाराच्या बातम्या येत होत्या अठरा जून आणि एकोणवीस जून, म्हणजे सतरा ते एकोणवीस जून पर्यंत हे सगळं प्रकरण तुमचं चाललं होतं या वर्षात, असंही सांगितलं जातंय.
नाही नाही, आताचं प्रकरण कुठलं, मागचं प्रकरण आहे ना, तो दोन वर्षापूर्वीचं प्रकरण आहे. जे गोळीबाराचं प्रकरण आहे हे दो दोन वर्षापूर्वीचं प्रकरण आहे आणि आवादा कंपनी एक वर्षापूर्वी अं, बीड तालुक्यात आलेली आहे, बीड जिल्ह्यात आलेली आहे.
एकूण मग तुमच्यावरती जो आरोप केला जातोय की धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरती तुम्ही जे काही आवादा कंपनी याचे पदाधिकारी आहे त्यांना घेऊन गेलेत, तुमची आणि वाल्मिक कराड यांचं यांची जवळीक जून महिन्याच्या सुमारास झाली, हे जे काही सांगितलं जातं यात कितपत तथ्य आहे?
मी धनंजय मुंडे साहेबांना मागील पाच वर्षापासून ओळखतो. त्यांची जवळीक म्हणजे माझ्या पक्षाचे नेते होते. पहिल्यांदा अजितदादा गटात होतो त्यावेळेस सगळे आम्ही एकत्र होतो आणि कधीही साहेब काही काम असेल तर मी साहेबाकडे पहिलं जायचो. आणि जसं आमचा गट फुटल्यानंतर मी साहेबांना फक्त एक ते दोन वेळेस भेटलो, ते बी माझ्या पर्सनल कामासाठी, जे मला धाराशिवला सीओंना फोन करायचा होता किंवा कुठं काम होते त्याच्या संदर्भात एक ते दोन वेळेस भेटलो गट आमचा चेंज झाल्यापासून.
अच्छा, ज्या तारखांचा उल्लेख सुरेश धस यांनी केलाय ह्या तारखांमध्ये तुम तुम्ही नेमका होतात कुठे?
हा.
तुमची काही भेट त्या तारखांदरम्यान वाल्मिक कराड असेल, आवादा कंपनीचे अधिकारी असेल किंवा धनंजय मुंडे असेल यांच्यामध्ये झाली का? कारण एका मे महिन्यातील एका तारखेचा उल्लेख केलेला आहे, त्या तारखेला धनंजय मुंडे यांच्या परळी येथील बंगल्यावरती तुम्ही, आवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी आणि त्यासोबतच वाल्मिक कराड यांची भेट झाल्याची माहिती आहे. तुमची बैठक अशी झाली होती का परळीत?
नाही नाही, माझी बैठक कधी झाली नाही. आणि जे शुक्ला साहेबांचं नाव घेतात ते शुक्ला साहेब कधी गावाकडे येत नाही, ते मुंबईच्या ऑफिसला असतात. त्यांचं काही ह्या कारखान्यात कधीही म्हणजे म्हणजे ते गावाकडे येतच नाहीत, म्हणजे त्या भागामध्ये येत नाहीत, गावाकडे म्हणजे बीड जिल्ह्यात येत नाहीत, त्यामुळे ते भेटीचा प्रश्नच येत नाही.
तुम्ही वाल्मिक कराड आणि यांच्या तुमच्या भेटी व्हायच्या?
नाही नाही, माझं वाल्मिक कराड यांची कधी भेट झालेली नाहीये. हा, कधी मी जर बघितलं असेल कुठल्या कार्यक्रमाला तेवढीच भेट, बाकी असं माझं पर्सनल कधीही रिलेशन नाही किंवा मी दोन वर्षापासून त्यांना म्हणजे एक वर्षापासून तर पाहिलं पण नाही त्यांना. बाकीचे
तुमच्यावर हे देखील असा आरोप होतो की तुम्ही सुरक्षा पुरवण्याचे कंत्राट तुम्ही घेतात, यामध्ये कितपत तथ्य आहे? आवादा कंपनी असेल किंवा त्या ठिकाणच्या ज्या काही इतर कंपन्या असेल यांना सुरक्षा पुरवण्याचं काम तुमच्याकडे आहे का?
सुरक्षा म्हणजे जे तिथं साईडवर लेबर असतात, गार्ड असतात, जे रात्री त्या मटेरियलला सिक्युरिटी असते, तेच सिक्युरिटीचं काम करतो मी. बाकी असं सुरक्षा म्हणजे कंपनीला नाही देत, तिथल्या सामानाला सुरक्षा, त्यांच्या जे पॉईंट असतात त्यांना, त्यांचा जे झिरो पॉईंट आहे तिथं ज्यांचं मटेरियल असतं त्यांना सुरक्षा पुरवतो आणि तेही लिगली त्याचं गव्हर्नमेंट रजिस्टर्ड कंपनी माझी. हो.
तुमची या सगळ्या प्रकरणात कधीही धनंजय मुंडे यांच्यासोबत मुंबईला त्यांच्या बंगल्यावर भेट झालेली नाही?
नाही नाही, माझी ह्या जे खंडणीचं प्रकरण आहे किंवा शुक्ला साहेबाचं नाव घेतात ह्या संदर्भात माझी कधीही भेट झालेली नाही आहे.
एक तांबोळी यांचं देखील नाव या चर्चेमध्ये येतं, त्यांना घेऊन तुम्ही मुंबईला किंवा धनंजय मुंडे यांना भेटायला आला होता?
तांबोळी साहेबांना सध्या कधीही भेटलेलो नाही मी त्यांना, म्हणजे त्यांच्या बंगल्यावर कधी घेऊन गेलेलो नाही किंवा त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे, ते पण खोटा आरोप आहे. तांबोळी साहेब हे प्रोजेक्ट मॅनेजर तिथलं बघतात, कुठले बीड जिल्ह्यातलं काम बघतात, ते कधी मुंबईला येत बी नाही तर त्यांचं काही काम बी नसतं मुंबईला. ते मुंबईला असतात ते शुक्ला साहेब असतात, त्यांचं काम मुंबईतलं ऑफिस आणि तेही गावाकडे येत नाही. त्याच्यामध्ये दोन्ही बातम्यांमध्ये त्यांनी चुकीची माहिती दिली.
पण नेमका तुमचा आणि आवादा कंपनीचा काय संबंध आहे?
मी सिक्युरिटी प्रोव्हाइड करतो, माझं गाड्यांचं कॉन्ट्रॅक्ट तिथं आहे, त्याच्यामुळे माझं त्यांची मिटिंग बिटिंग काम कामानिमित्त होती. कधी सिक्युरिटीचा प्रॉब्लेम असतो किंवा गाड्यांचा कधी असतो त्यावेळेस कधी माझी भेट होती.
त्या व्यतिरिक्त
नाही नाही, त्या व्यतिरिक्त माझं डिलिंगचा विषय नाही. आणि जर मी जर ह्या प्रकरणात असतो तर सरळ सरळ आज ही खंडणीचं की विषय पंचवीस सव्वीस दिवसापासून चालू आहे, तर त्या कंपनी आज बी माझं तिथं सिक्युरिटीचं काम चालू आहे आजच्या डेटला. तर त्यावेळेस जर ह्यांनी पण माझं नाव घेतलं असतं ना कंपनीच्या लोकांनी, आणि आज कॉन्ट्रॅक्ट पण काढलं असतं माझं, आजही माझं काम चालू आहे तिथं.
ज्यावेळी हे आवादा कंपनीवरती काही लोकांनी हल्ला केला होता त्यावेळी तुमच्या सिक्युरिटी तुम जे सिक्युरिटी होते त्यापैकी तुमचे कोणी पदाधिकारी तिथे होते का?
हो, माझा सुपरवायझर होता. आज सकाळी सुपरवायझरचा मला फोन आला, तोपर्यंत तो तिथं पोहोचला होता. सकाळी दहा ते अकरा वाजल्यापासून माझा सुपरवायझर कंटिन्यू रात्री दहा वाजेपर्यंत तिथं बसला होता आणि त्या गार्डला घेऊन पोलीस स्टेशनला होता. जेवढी मदत करता येईल तेवढी पूर्ण मदत आम्ही तिथं पोलीस स्टेशनला आम्ही केलेली आहे.
आवादा कंपनीला.
हो, आवादा कंपनीला केलेली आहे.
अच्छा, पण मग आवादा कंपनीवरती ज्यांनी हल्ला केला ते ते नेमके कोण होते? म्हणजे असं सांगितलं जातंय की आता जे घुले म्हणून ताब्यात घेण्यात आलेले ह्याच पैकी काही लोकांनी आवादा कंपनीवरती देखील हल्ला केला होता, याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
त्यावेळेस मी समोर तर नव्हतो, मी मुंबईला होतो, पण मला जे नाव सांगितलं ते सुदर्शन घुलेही सांगितलेलं आहे, बाकी इतर कुणाचंही नाव सांगितलं नव्हतं. सुदर्शन घुले आला, तिथं गार्डला मारलं, मारल्यानंतर त्या गार्डला पोलीस त्यांनी सर्वांनी पोलीस स्टेशनला गेले. सुपरवायझर माझा पोलीस स्टेशनला होता आणि कमीत कमी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत सुपरवायझर हा पोलीस स्टेशनला होता.
म्हणजे जे सुदर्शन घुले आता काल अटक करण्यात आली आहे, सुदर्शन घुले विरोधात तुमच्याच गार्डनी देखील तक्रार दिलेली आहे.
हो, आमच्याच गार्डने तक्रार दिलेली आहे. तिथं माझा सुपरवायझर त्यांनी सुद्धा तक्रार दिलेली आहे की केस घ्या म्हणून तिथं होते. त्याच्यानंतर एक केस ही कंपनीच्या साहेबांनी तिथं दाखल केली होती.
सुदर्शन घुले हा वाल्मिक कराड यांच्या जवळचा आहे. वाल्मिक कराड देखील राष्ट्रवादीचे त्या ठिकाणचे नगराध्यक्ष राहिलेले आहे परळीमध्ये. तुम्ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहे, त्यामुळं सुदर्शन घुलेवरती गुन्हा दाखल करू नये यासाठी तुम्हाला काय वाल्मिक कराडांचा कधी फोन वगैरे आला किंवा हे प्रकरण मिटवावं यासाठी?
नाही नाही, मला वाल्मिक कराडांचा काही फोन आलेला नाही. आणि त्या प्रकरणात आम्ही गम कंप गुन्हा दाखल करा म्हणून आमचे आम्ही तिथं पूर्णपणे तिथनं प्रयत्न केलेला आहे. आम्ही तिथं सुपरवायझर होता, त्यामुळे सुपरवायझरनी पूर्ण दिवसभर त्या सोनवणे नावाच्या गार्ड बरोबर आमचा सुपरवायझर तिथं होता. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तिथं होता.
पण तुम्ही आता राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षामध्ये आहात, हे जेव्हा दोन पक्ष मध्ये फुटाफूट झाली, यानंतर तुमचे आणि धनंजय मुंडे यांचे संबंध कसे होते? तुमच्या भेटी झाल्यात का?
नाही, माझे धनंजय मुंडे साहेबांचे संबंध मुळात नाहीतच. म्हणजे काय आहे, कधी जर मी एक प- पक्षाचा पदाधिकारी कुठला पवार साहेब गटांचा, मला एखादा जर काय त्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस मी एक दोन कामासाठी त्यांच्याकडे बंगल्यावर गेलेलो होतो. ते पण त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, तो व्हिडिओ तुम्ही ऐका. ह्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की धाराशिव सीओंना फोन करा, हे मुंडे साहेबांनी माझं काम केलेलं आहे, त्या संदर्भातला व्हिडिओ आहे हा. याच्या व्यतिरिक्त काही कुठली गोष्ट नाहीये. ते पण कामात ते बी पंचवीस जून सव्वीस जून दोन तीन दिवस मी कंटिन्यू तिथं कामासाठी त्यांच्याकडे जातो. भेट झाली नव्हती, एके दिवशी भेट जाऊन हा बोलणं झालेलं आहे साहेबांशी माझं.
तुम्ही पंचवीस जून किंवा सव्वीस जून यावेळी धनंजय मुंडे यांना भेटले, त्यावेळी वाल्मिक कराड बाय एनी चान्स त्या कार्यालयात बंगल्यावर होते का?
नाही, मी नाही पाहिलं त्यांना, त्यांना नाही पाहिलं.
म्हणजे इतकं पुराव्यानिशी आरोप जाहीर सभेच्या माध्यमातून सुरेश धस तुमच्यावरती करत आहात करत आहेत, याबद्दल तुमची भूमिका काय असणार पुढे?
नाही, ह्याच्यात तर आरोपाचं काही हेच नाही ना, ह्याच्यात हे सर्व आरोप खोटे आहेत. म्हणून तर मी तुम्हाला कालही मला जेव्हा मला कळालं की असा असा विषय म्हणून पत्रकारांनी जेव्हा बोललो त्यावेळेस आलो. आणि कुठल्याही मला जर चौकशीसाठी बोललो तर मी सामोरं जायला तयार आहे, ह्याच्यामध्ये कसलंही तथ्य नाहीये.
तुम्हाला वाटतंय या प्रकरणात तुम्हाला जाणीवपूर्वक गोवलं जात आहे आणि येत्या काळात अडचणीत वाढ होऊ शकते?
अहो, मी एक वंजारी म्हणून मला टार्गेट केलं जातंय. मी स्वतः फकराबाद गावचा सरपंच आहे. मराठा माझं पूर्ण माझं जिल्हा परिषद सर्कल जे आहे ते पूर्ण मराठा समाजचं आहे आणि माझं मराठा समाजासाठी काम पण तुम्ही त्या ठिकाणी विचारा लोकांना. सगळ्यात ज्यावेळेस आंदोलनाचं मराठा म्हणजे आरक्षणाचं आंदोलन होतं त्यावेळेस सर्वात पहिलं आंदोलन हे फकराबाद गावातून मी केलं होतं. मी वंजारी किंवा मराठा जात हा बघत नाही. तुम्ही माझ्याविषयी तुम्ही तिथं चौकशीही करा, माझ्या मतदारसंघात करा तुम्ही. माझा पूर्ण पारा जिल्हा परिषद गट आहे माझा.
नेमकं तुम्हाला या प्रकरणामध्ये ओढण्याचं काय कारण आहे?
काय खोटी कुणीतरी खोटी माहिती दिलेली असेल, त्यांचे जे बाकीचे आहेत त्यांच्या जवळचे काही लोक असतात जे त्याच्यावर माझ्यावर बी पहिल्यांदा गोळीबार झाला, मला कुख्यात गुंडांनी धमकी दिलेली आहे पहिल्यांदा. अहो, एवढं होऊन मला जर माझ्या गावात येऊन धमकी देऊन असेल तर त्याची सध्या एफ आय आर दाखल नाही, एन सी दाखल केली पोलिसांनी एक दोन ते तीन महिन्यापूर्वी. त्यांचे धागेदोरे त्यांच्याशी काय संबंध असेल त्यांचा? जाणीवपूर्वक माझं नाव घेता त्याच्यामध्ये.
पण तुम्ही Sharad Pawar गटात राहिले, धनंजय मुंडे Ajit Pawar यांच्यासोबत राहिले, तरी धनंजय मुंडे समर्थकांनी तुमच्यामध्ये देखील काहीच वितुष्टाचं वातावरण होतं?
नाही, धनंजय मुंडे समर्थक कधी माझं नाही. म्हणजे आमचा जिल्हा वेगळा आहे, आमचा जिल्हा वेगळा आहे. बीड, मी उस्मानाबाद जिल्ह्यात राहतो आणि बीड जिल्हा, त्याच्यामुळे बीड जिल्ह्याशी राजकारणाशी काही संबंध नाही माझा. ना धनंजय मुंडे साहेबांशी राजकारणाचा संबंध आहे किंवा सुरेश साहेबांशी राजकारणाचा संबंध आहे. मला धमक्या बी आलेल्या आहेत, कुठे काय कुठे म्हणजे सिक्युरिटी असल्यामुळे मला गुन्हा दाखल मी काही केलं तर सिक्युरिटीला गुन्हा दाखल करावा लागतो याच्यामध्ये. त्याच्यामुळे बरेच वेळ मला धमक्या आल्या आहेत, मला जीव मारण्याचा प्रयत्न पण झालेला आहे. कोणाकोणाची त्यांना कोण राजकीय सपोर्ट करतंय, कोण काय करतं, तुम्ही माहिती घ्या ना. तुम्ही पूर्ण अख्ख्या जिल्ह्याला माहिती आमच्या इथं.
कारण ह्यांचं सगळं पूर्ण ह्यांनीच खंडणी वसूल करायचं, ह्यांनीच करायचं आणि कुठल्या तरी एखाद्या समाजाला टार्गेट करायचं, हे चुकीचं होतंय.
आता तुम्ही राजकारणाचा उल्लेख केलाय, नेमकं निलेश घायवळला कोण त्या ठिकाणी मदत करतं?
आता नेमकं कोण करतंय तुम्ही, आता मी त्यांना ओप-, मी ओपन बोलू शकत नाही, पण माझ्यावर जे मला ज्यावेळेस माझ्यावर, अं, निलेश घायवळ येऊन घम-, धमकी दिली त्यावेळेस राजकीय नेत्या प-, पाठीच मला तिथं माझी साधी तक्रार सुद्धा दाखल करून आणि माझे वडील तिथं च-, दिवसभर बसून होते पोलीस स्टेशनला, फक्त एन सी दाखल केली. आज मी दोन वर्षापासून मी संरक्षण मागतोय, मला कमीत कमी माझ्यावर तीन चार वेळेस हल्ला व्हायचा प्रयत्न झाला तरी मला अजून संरक्षण पण देण्यात आलेलं नाही.
पण सुरेश धस यांनी सांगितलंय की जे बंदुकीचे हायकोर्टाच्या दाखला दिलाय सुरेश धस यांच्या माध्यमातून की जे बनावट गोळीबारचं प्रकरण होतं, तुम्ही स्वतःच गोळी मारली, हायकोर्टामध्ये ते सिद्ध देखील झालंय आणि त्यानंतर सेटलमेंट देखील कंपनीने केली. हायकोर्टाचं नाव त्यांनी घेतलंय म्हणजे गंभीर प्रकरण आहे.
हायकोर्टात अजून काही सिद्ध झालेलं नाही, ते गुन्हा अजून तसाच आहे, त्याचा तपास चालू होता काही काळापूर्वी, पण हायकोर्टामध्ये कुठलाही मा-, मी केलाय असं म्हणून काही सिद्ध झालेलं नाही. माझ्यावर मी स्वतःवर मी कशाला फायरिंग करून घेईल? आज माझ्यावर माझ्यावर वेळ कमीत कमी आज माझ्यावर स-, तीन ते चार वेळेस हल्ला करायचा प्रयत्न झाला, मी तीन चार वेळेस वाचलो या प्रकरणातून, तरी माझी कुणी दखल घेत नाहीये. आणि जर एवढं जर मी मुंडे साहेबाच्या जवळ असतो तर आतापर्यंत मला पोलीस संरक्षण पण भेटलं असतं. जर मी मुंडे साहेबाच्या जवळ असतो तर. मी काम करतोय पवार साहेबाच्या गटाचं प्रदेश उपाध्यक्ष आहे, माझं मुंबईला काम आहे, माझं मी पनवेलला जिल्हा प्रभारी पण आहे. मी कुठल्याही या गटामध्ये सामील नाही, माझं कुठल्याही खंडणीमध्ये काही कसलाही संबंध नाही. आणि प-, मी एक वंजारी म्हणून टार्गेट होतो हे काही मला कळाना, आणि मी
पण वंजारी म्हणून तुमचे आणि वाल्मिक कराडचे कधीही संबंध आले?
कधीच माझे संबंध नाही त्यांच्याबरोबर. धनंजय मुंडे साहेबाची माझे कधी कॉल, कॉल नाही किंवा वाल्मिक कराडांचं माझं कधी कॉल नाही. फक्त काय कामासाठी गेलो असेल तर तेवढीच भेट झालेली साहेबांची, नाही तर त्याच्या व्यतिरिक्त माझी कधी त्यांचं कंपनीशी रिलेटेड किंवा खंडणीविषयी रिलेटेड माझं काही नाही आहे.
तर आपण बघतोय या ठिकाणी नितीन बिक्कड हे स्पष्ट करतायत की त्यांचं कुठल्याही प्रकारचे धनंजय मुंडे यांच्यासोबत संबंध नाही. ते त्यांच्या वैयक्तिक कामाव्यतिरिक्त कधीही वाल्मिक कराडांना किंवा धनंजय मुंडे यांना भेटलेले नाही, किमान वा किंबहुना वाल्मिक कराड आणि त्यांची कधीही वैयक्तिक भेट झाली नसल्याचं ते स्पष्ट करतायत. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.